नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. कसा काय आहे पहा, माझ्या डोकीच्या वर गेलेला आहे. साधारण मी 5.75 फूट उंची आहे माझी. आणि पहा किती छान ग्रीप घेत आहे ऊस. आज नवीन मी विषय घेऊन आलेलो आहे की ऊसामध्ये तणनाशक कोणतं वापरावं आणि कमीत कमी तणनाशकावर कसा खर्च करावा आणि आपलं तणही पूर्ण नष्ट झालं पाहिजे आणि आपला खर्चही कमीत कमी झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेती फायदेशीर करायची आहे. आणि माझं एक उद्दिष्ट आहे की प्रत्येक शेतकरी यशस्वी झाला पाहिजे. माझं एक स्वप्न आहे ते जे माझे व्हिडिओ पाहतात आणि त्याचं अनुकरण करतात, शेतीमध्ये त्याचा मी जी माहिती सांगतोय त्या माहितीचा उपयोग करून घेतात, तो प्रत्येक शेतकरी यशस्वी झाला पाहिजे ही माझी इच्छा आहे. यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला मी माहिती सांगतो तणनाशकाविषयी. हा पहा आपला निडव्याचा प्लॉट आहे. यामध्ये मी तणनाशक मारलेला आहे, मारून 1-2 दिवस झालेले आहेत. हे पहा थोडं मरत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तणनाशक, तण कवळं असताना तणनाशक मारणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही तणाला बी आल्यानंतर तणनाशक मारून त्याचा काही उपयोग नाही, कारण ती बी मरणार नाही आहे तणनाशक मारल्यामुळं. बी परत त्याची उत्पत्ती पुढची पिढी तुम्ही आहे अशी त्याची जिवंत ठेवणार आहात. त्यामुळं तणनाशक मारायचं असेल तर कवळं तण साधारण 1 ते 2 इंच, जास्तीत जास्त 3 इंचापर्यंत तण असताना तणनाशक मारलेलं कधीही चांगलं. आणि हे पहा या पद्धतीचं जे तण आहे इतकं मोठं असतानाच तण, म्हणजे इतकं छोटं असतानाच तणनाशक मारलेलं कधीही चांगलं. आणि 1 नंबर म्हणजे तण कवळं असावं. 2 नंबर म्हणजे या नोझलचा वापर अजिबात करू नका तणनाशक मारते वेळी. हा नोझल फक्त आणि फक्त टॉनिक मारतानाच या नोझलचा वापर करा. तुम्हाला तणनाशक मारायचं असेल तर हा नोझल वापरा, जेणेकरून औषध असं पसरलं पाहिजे. आणि 5 ते 6 पंपामध्ये, जास्तीत जास्त 5 पंपामध्ये तणनाशक मारून होतंय मित्रांनो. कारण माझा एक्सपिरियन्स आहे, या नोझलनं तुम्ही तणनाशक मारला आणि तेही सिंगल मोटरनं तणनाशक मारला, सिंगल मोटरपेक्षा पण कमी, आपलं जे पंपाचं जे फिरवतेला जे हे असतं ते अर्धच फिरवा फक्त आणि तणनाशक मारा. जो स्विच असतो स्विच वापरूच नका. जे गोल फिरवायचा जो हे असतो त्यांना तो अर्धा जरी तुम्ही केला तरी पण चांगलं तणनाशक मारता येतं आणि ते 4 ते 5 पंपामध्ये तुमचं तणनाशक मारून होतं. जवळपास तसं नियोजन केला तर तुमचा 50% जो खर्च आहे तणनाशकवरचा तो तुम्हाला तिथं वाचवता येतो. आणि त्यानंतर मी तुम्हाला आता माहिती सांगणार आहे कोणती कोणती तणनाशकं ऊसामध्ये मारायची आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे जे स्पीड आहे हे तुम्ही अर्ध जरी केला आणि तणनाशक जरी मारला तरी पण ह्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. आपल्या औषधाची बचत होते यामुळं, कारण तुम्ही जेवढं स्पीडमध्ये जास्त माराल तेवढं औषध जास्त विनाकारण जमिनीवर पडणार आहे. जेवढं जितकं तण आहे तितकंच स्पीड लावा, जास्त तण असेल तर स्पीड वाढवायला काय हरकत नाही. त्यानंतर तणनाशकाबद्दल मी तुम्हाला सांगतो. हे लोजस तणनाशक आहे. हे मेसोट्रिओन 2.27% आहे यामध्ये आणि ॲट्राझिन 22.7% SC formulation आहे. हे याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत, मी वापरलेलं आहे, पण कॉस्ट पण याची जरा थोडी जास्त आहे. 700 रुपये बसते पहा, हे 750 रुपयेला 700 मिली येते. पंपाला 120 मिली वापरू शकताय तुम्ही. रिझल्ट चांगले आहेत. एक सरसकट गवती आणि तुमची घोळी असून दे, तांदळे असून दे, चांगल्या प्रकारे कवर करतं सगळ्या प्रकारचं तण. हे आमच्या शेजाऱ्यांनी वापरलेलं आहे सिंडिका, त्याचा बॉक्स मला तिथं सापडला आणि त्यांचं रिझल्टही मी त्यांना विचारले आणि मी पाहिलेत सुद्धा. अतिशय ह्याचंही रिझल्ट चांगले आहेत. तुम्ही प्लेन 2,4-D आणि टाटा मॅट्री असं सुद्धा कॉम्बिनेशन करू शकताय त्याचं, पण गवती तण जे आहे ते त्यांना कवर होत नाही. तुमचं तांदळे असून दे, घोळे असून दे, गोलपानाचे जे तण आहेत ती सगळी कंट्रोल करायचं काम करतात, पण गवती तण जे असेल ते हे सिंडिका चांगल्या प्रकारे कवर करते. सिंडिकामध्ये 2,4-D आणि टाटा मॅट्रीमध्ये मेट्रीबेन्झून येतं आणि 2,4-D आपण प्लेन विडमार वगैरे वापरत असतो. यामध्ये घटक एक्स्ट्रा आहे क्लोरिम्युरॉन म्हणून येते मित्रांनो, क्लोरिम्युरॉन इथिल 0.85% आहे यामध्ये. याचेही रिझल्ट चांगले आहेत. आणि तणनाशक वापरताना शेतकरी मित्रांनो शक्यतो करून स्वच्छ पाणी वापरा. त्यानंतर त्यामध्ये थोडा युरियासुद्धा तुम्ही मिक्स करू शकताय, लिंबूचासुद्धा वापर करू शकताय, थोडं मीठसुद्धा वापरू शकताय, काही प्रॉब्लेम नाही, त्याचे रिझल्ट चांगले येतात वापरल्यामुळं. आणि शक्यतो करून वारं नसताना शांत वेळेला तणनाशक, शांत वेळेला दुपारी मारला तरी पण ठीक आहे, पण वारं नसताना तणनाशकचा वापर करा जेणेकरून, आणि स्टिकरचाही वापर करा त्याच्याबरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंडाला मास्क वापरा, पायामध्ये गमबूट वापरा, आपली काळजी स्वतःची घ्या आणि मगच त्याचा वापर चांगल्या पद्धतीनं तुम्ही करू शकताय. माझ्या व्हिडिओंना ही जी मी माहिती सांगतो ती माहिती अतिशय करेक्ट आहे आणि त्या माहितीचा तुम्ही वापर करून घ्या आणि तुमच्या शेतीमध्ये मी जी बचत सांगतोय त्या पद्धतीनं बचत पण करा. तणनाशकमध्ये म्हणा, मी जी जी सांगतोय माहिती त्या माहितीचा तुम्ही पुरेपूर वापर करून घ्या. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, तुमच्यासारख्या अनेक शेतकऱ्यांना शेअर करा, गावातील व्हॉट्सअप ग्रुपना वगैरे हा व्हिडिओ सोडा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.